तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुक्यातील विविध मागासवर्गीय समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात बाईक रॅली काढून सरकार विरोधात आपला संताप व्यक्त केला. साकळी येथून निघालेली ही मोटारसायकल रॅली यावलपर्यंत आली. यावल येथे तहसील कार्यालयावर बाईक रॅलीचा समारोप झाला. यावेळी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटच्या आधारे मागणी करण्यात येत आहे, परंतु हे गॅझेट रद्द करून इतर मागासवर्गीयांच्या ओबीसी आरक्षणावर कुठलाही गदा येऊ नये अशी ठाम मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. सरकारने ओबीसी समाजाच्या हक्कांचे रक्षण करावे आणि त्यांना मिळणारे आरक्षण कोणत्याही परिस्थितीत कमी करू नये असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला. याप्रसंगी माळी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष भास्कर महाजन, बडगुजर समाजाचे सुनील बडगुजर, माळी समाजाचे श्याम वसंतराव महाजन, किरण महाजन, साहेबराव बडगुजर, परमानंद बडगुजर, अरविंद निळे, मोहन बडगुजर यांच्यासह मोठ्या संख्येने युवक व समाज बांधवांनी रॅलीत सहभाग नोंदवला. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
पोट जाती वगैरे आहेत. आता मागच्या महिन्यात जो शासनाने जी आर काढला आहे ते जी आरच्या म्हणण्यानुसार शासनाने सकल मराठा समाजाला आपल्या ओबीसी समाजामध्ये घुसवण्याचा प्रयत्न करत आहात करत आहेत. आणि आपलं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांना आमच्या ओबीसीत घुसवू नका, त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण द्या. सकल मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी आपल्या ओबीसी समाजाचं, आपल्या नेत्यांचं कोणाचंही काही म्हणणं नाही, कोणाचा विरोध नाही. त्यांना तुम्ही आरक्षण द्या, परंतु ते वेगळ्या कोट्यात द्या, त्यांचं वेगळी वेगळं एक कॅटेगरी तयार करा, त्यांना आरक्षण द्या. त्यांना आमच्या ओबीसीमध्ये घुसवू नका. आमच्या ओबीसीत अगोदरच साडेतीनशे पोट जाती आहेत आणि अशा अशा हिच्यामध्ये जर ते सकल मराठा समाजाला शासनाने आपल्या ओबीसीमध्ये घुसवलं तर हा आपल्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होणार आहे. कारण साडेतीनशे जाती आणि त्यांचा एक समाज हे सर्व एकत्रित होतील. आपण जेवढी संख्या आपल्या साडेतीनशे जातींची आहे तेवढीच त्यांच्या एकट्या मराठा समाजाची आहे. त्यामुळे आपला जो आपल्याला जो लाभ मिळणार आहे ओबीसीचा, आपल्या मुलाबाळांना, आपल्या विद्यार्थ्यांना, राजकीय समाजा राजकीय लोकांना जो लाभ मिळणार आहे तो लाभ आपल्याला न मिळता तो सर्व लाभ त्यांना मिळणार आहे. आणि फडणवीस साहेबांनी त्यांना सांगितलं किंवा शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला वेगळं आरक्षण देऊ, परंतु ते वेगळं आरक्षण घेण्यास तयार नाही आहेत. कारण त्यांना ओबीसीत घुसायचं आहे, कारण त्यांना राजकारणामध्ये पुढे यायचं आहे, त्यांना सरपंच सीट हवी आहे, त्यांना झेडपी सीट हवी आहे, त्यांना आमदारांची संख्या जास्त हवी आहे, म्हणून त्यांना ओबीसीमध्ये घुसायचं आहे. कारण ओबीसीत ओबीसीचं सर्टिफिकेट जर त्यांना मिळालं तर ते ओबीसीतून उभे राहू शकतात आणि ओपनमधून बी उभे राहू शकतात.